तमाशा कलावंतांची पंढरी म्हणून ओळख असलेल्या पुणे जिल्ह्यातल्या नारायणगाव येथील ग्रामदैवत मुक्ताबाई व काळोबा देवस्थानच्या यात्रेचा मंगळवारी तिसरा दिवस होता. मंगळवारची रात्र गाजली ती नेत्रदीपक शोभेच्या दारूकामामुळे. रात्री नऊ ते बारा असं तब्बल तीन तास हे दारूकाम रंगलं. विविध रंगी तोफा, रंगीत झाडं, भुईचक्र, थ्री स्टार चक्र, सिक्स स्टार चक्र, तारांबळ चक्री, अम्ब्रेला, गुलमोहर आणि ओसंडून वाहणारे धबधबे असे तब्बल एकशे पन्नासपेक्षा जास्त प्रकार आणि विविध रंगी आतषबाजी या निमित्ताने यात्रेकरूंना अनुभवता आली. जमिनीवर रेंगाळणारे काही प्रकार होते तर काही काही हवेत आणि आकाशात आतषबाजी करणारे. मागील चाळीस वर्षापासून हे शोभेचे दारूकाम या यात्रेचे आकर्षण ठरत असून राज्यभरातील तमाशा शौकीन हा आविष्कार पाहण्यासाठी येथे गर्दी करत असतात. नारायणगाव येथील मुस्लिम कुटुंबातील सलीमभाई आतार, आरिफ आतार, इब्राहिम आतार, शाकिब आतार, फकीर मणियार आणि मोहम्मद आतार यांनी हे दारूकाम केले. दरवर्षी मोफतपणे ही सेवा ते या ठिकाणी सादर करतात. पाहुयात आसमंतात उजळवणारी यातीलच काही दृश्य.
रोजची सवय आपल्याला काय हरकत नाही. झाली तयारी? चला एक नंबर, जायचं बाजाराला. झाली तयारी? काय मार्केट?
चक्का आहे पक्का. नारायणगाव सारखं बाजाराचा ठिकाण दुसरं कुठं नाही. आतमध्ये जाशील मारतील गप्पा गप्पा धक्का. धक्का काय एवढं लांब आहे? नेसले काय का काय का साडी
हार घातला निघाले बाजारात.
चल का तुझी तयारी झाली.
हा हा पैठणी हार घातला निघाले बाजारला.
आज घेतलास बर, काय हरकत नाही. नेसले काय गण्या आला आणि दागिना. तुझी तयारी, पोरीची तयारी, माझी तयारी. चल बाजाराला.
ए अगं कुठे चल तू, काहीतरी माल घे ना.
काय ग दमकायला देते, घ्यायला पाहिजे.
अगं दमच द्यावं लागते मावशी. मग हा
म्हातारी बाई आहे ग. काय दारात एक मोडका मांडव आहे, मोडक्या मांडत मोडकी गाय आहे, तिचं चरीभर दूध घेते.
बारा.
आई बापाचा कटाळा आला तरी नवरा करून दिला. या मुर्दाडा काय होतंय तुला? बाई आहेस का कायदेशीर आहेस?
ए मी कुठे बोलले का मावशी?
मग म्हणतोय ना तो.
ए, करू का सुरुवात?
हा हा कर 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 कर.
तुला काही लाज आबरू वाटते का नाही? मी माझी माहिती सांगायला सुरुवात करतो आणि तू हात लावते माझ्या तोंडाला.
मला वाटलं हे ठेवी ती.
नाही नाही, ठीक आहे,
तोंड कुठे? हाय हाय मग हाय हाय म्हण.
बनवायचं.
ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, साईनाथ बाबा की, स्वामी समर्थ महाराज की, खेडकर बाबा की, पांडुरंग बाप्पा की, आई मुक्ताई. आणि मग काय झालं?
या गवळणी नेहमीचा रस्ता सोडून आडमार्गाने निघालेला आहे.
हलवा. घ्या तुम्ही.
जातो आणि तिचा रस्ता अडवतो, तिच्या दह्या दुधाची लासाडी करतो.
हलवा.
ए हलवेवाली थांब, ए दुधावाली थांब, ए थांब ग, ए लस्सीवाली थांब ना ग, ए श्रीखंडवाली थांब,
घ्या दूध. घ्या घ्या लस्सी. घ्या श्रीखंड. घ्या हलवा.
ए हलवेवाली थांब.
ए हातवाटीचा फुगा.
तिकडं पेटव तुझं फुग.
घ्या मावा. घ्या खवा. घ्या.
ए
अगं मावशी, अगं मावशी, अगं मावशी, अगं मावशी, अगं मावशी.
नारायणगावच्या यात्रेत जागा राहिली का आता?
मग ए तुला अगं मावशी बोलले.
का बळच हागाव मावशी काय रे काय तिला इथं कचा कचा मला काय झालं रे? हा?
तू धरण्याजोगी नाहीये म्हणजे मला ओळखलं नाही?
कोण आहेस तू? तुला वर खाण्या जागा राहिली का कुठं?
खरंच मला ओळखलं नाही?
नाही ना.
मला एक सांगा, तुम्ही एवढा साज शृंगार करून निघाला कुठं?
<laughs> मुताईला बाबू.
ए
तू थोरला भाऊ बसलाय बघ कसा ओरडतो. तुला केलं का जोरात केलंय? मग जोरात केलं तर जोरात म्हण ना. नाही केलं ना?
केलं मावशी.
मावशीने केलं का त्याने? कोणी केलंय? कोणी मावशी केलं का? त्याने केलं नाही ना?
केलं मावशी.
हा टकर्रा बैल कसा फुगवतोय, जशी म्हैस गाभण राहिली, सारखी नजर लावली का नाही आता बोच काढी ती. नाही केलं जाय.
मावशी, तुला सगळ्यांची आरती केलं, तू आम्हाला नाही सांगितलं.
काय का तो करीत होता तेव्हा व्हिडिओ कॉल करून पाठवायचा होता, कसा करतो बघायला या.
पाठवायचं ना.
राड राड क्या हो पाणी हो कलाकरी म्हणल्यावर लय दाताव खळी उमटा ते तुमच्या. हे काय केलं बाबा?
काय केलं?
काय केलं?
अगं तुम्हाला सर्वांना मी निर्माण केलं.
शाबास. मग असं सांग ना.
हा.
अगं निरमा पावडर वाला आहे.
काय निरमा पावडरवाला साब लावला का मला?
कसा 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 मारतो तू सारखा?
मग तू मार खायसारखं का बोलते?
नवरा का मायावाला तू? आठ बोर झाली माझ्या नवऱ्याने अजून अंगाला हात लावला.
हा?
मग
काय मावशी?
आठ बोर झाली नवऱ्याने अंगाला हात लावला.
आठ मुलं झाली तुला.